आज सकाळी झालेल्या विशेष सत्रात नियम दोनशे साठ अन्वये मांडलेल्या प्रस्तावावर चर्चा झाली. परकीय थेट गुंतवणूक आणि स्टार्टअपच्या बाबतीत महाराष्ट्र राज्य देशात आघाडीवर असून राज्यात स्टार्टअपसाठीची व्यवस्था उभी करण्यासाठी भरीव निधीची तरतूद करण्यात आल्याचं या प्रस्तावावर बोलताना भाजपाचे गटनेते प्रवीण दरेकर यांनी अधोरेखित केलं. राज्यात नवीन उद्योगांना आकर्षित करण्यासाठी दावोसमध्ये सुमारे त्रेसष्ट कंपन्यांशी सामंजस्य करार करण्यात आले. यातून जवळपास पंधरा लाख बहात्तर हजार कोटी रुपयांची गुंतवणूक आणि सोळा लाख रोजगारांची निर्मिती होणार आहे, असं सांगत दरेकर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील राज्य सरकारची यशस्वी वाटचाल नमूद केली. या प्रस्तावाला पाठिंबा देताना शिवसेना आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ या पाठोपाठ नंदुरबार सारख्या मागास जिल्ह्यांच्या विकासासाठी उद्योगधंदे आणि पर्यटन क्षेत्राचा विकास करत राज्य सरकारनं जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाचा अध्याय लिहावा, असं सभागृहाला सांगितलं. मनीषा कायंदे, अमोल मिटकरी आदींनी या चर्चेत सहभाग घेतला. मुंबईतल्या उपनगरी रेल्वे मार्गावर.